Manoj Jarange Patil यांनी आता ती चूक केली आहे जी राजकारण्यांना पाहिजे. या आंदोलनाचा असाच विचका झालेला बघायचा आहे तो राजकारण्यांना आणि तो सत्तेमधल्या आणि विरोधातल्या दोघांना. महाराष्ट्राच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडतंय की जो गृहमंत्री आहे तो गृहमंत्री आपल्या जीवावर उठला आहे आणि मग त्याच्यापेक्षा आपणच त्यांच्याकडे जाऊ असं म्हणत Manoj Jarange Patil mumbai च्या मलबार हिलवरच्या सागर बंगल्याकडे निघालेले आहेत आणि राजकारण आता तितक्याच गतीने वेगाने भडकलेलं आहे. तर आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की नेमकं गेल्या 7 महिन्यामध्ये काय घडलेलं आहे आणि राजकारणाचं वारू आता कोणत्या दिशेने उधळणार आहे आणि मूळ जो प्रश्न आहे गरजवंत मराठ्यांचा त्याच्या बाबतीत काय होणार आहे आणि खरे या सगळ्या समाजकारण राजकारण बिघडवणाऱ्यांमध्ये कोण नेमके कळीचे नारद आहेत याच्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. आज दुपारी पत्रकारांशी बोलत असताना Manoj Jarange Patil यांनी एक बॉम्ब गोळा टाकला की मला संपवण्याचा घाट हा कुणी रचला आहे? Devendra Fadanvis यांनी रचलेला आहे. आणि म्हणजे काही त्यांचे बोलवते जे लोक आहेत, पोपट आहेत सगळे, ते अजय बारसकर महाराज कुणी असतील, त्या वानखेडेबाई असतील, कुणी असतील, त्यांच्या मुखातून Devendra Fadanvis बोलत आहेत आणि मला डॉक्टरनी जे काही सलाईन लावलं आहे किंवा लावलं त्यावेळेला ते मागे जो माझ्यावर औषधोपचार चालू होता त्यावेळेला एक डॉक्टर संशयास्पद होता वगैरे असे बऱ्याचशा गोष्टी जरांगे पाटलांनी बोलून टाकलेल्या आहेत. आता Devendra Fadanvis हेच का बरं या जरांगे पाटलांच्या नजरेमध्ये डोक्यामध्ये असे खटकलेले दिसतात? त्याचं कारण कितीही नाही म्हटलं तरी एक जबाबदार राजकीय नेते म्हणून Devendra Fadanvis हे आहेतच, कारण की ते सत्तेमध्ये व सत्तेमध्ये असताना त्यांच्यावर अनेक प्रकारची जबाबदारी आहे. त्यातली त्यात ते गृहमंत्री आहेत. म्हणजे ज्या वेळेला पहिल्यांदा अंतरवाली सराटीमध्ये तो लाठी हल्ला झाला, गोळीबार झाला, छर्रे उडवले गेले, पोलीस आणि आंदोलक आणि त्या गावकऱ्यांमध्ये जी धुमश्चक्री झाली त्याचा परिणाम म्हणून तो आता पूर्ण महाराष्ट्राला भोगावा लागतोय. आणि ते लाठी हल्ल्याचं, गोळीबाराचं पाप जे काही गृहमंत्र्यांच्या पोलिसांनी केलं होतं त्याबद्दल गृहमंत्र्यांना, फडणवीसांना माफी देखील मागावी लागलेली आहे. इतकं सगळं झाल्यानंतर जरांगे पाटील यांची जी गरजवंत मराठ्यांच्या संदर्भातली जी मूळ मागणी आहे, कुणबी प्रमाणपत्र आणि बाकीचे सगळे सोयरे सरसकट आरक्षण, ती मागणी जाहीर स्पष्ट असली तरी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याहीपेक्षा भाजप नेते देवेंद्र फडणवीस हे नागपूरला राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या मेळाव्यात जातात आणि तिथं म्हणतात की ओबीसी हा आमच्या भाजपच्या DNAमध्ये. आणि मग तिथून देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा राग जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या डोक्यामध्ये पेरला जातोय, पेरला गेला. मग तिथून अनेक दरम्यानच्या 6-7 महिन्याच्या काळामध्ये गोष्टी घडल्या. अगदी जरांगे पाटील आज जे म्हणत आहेत की आमच्यावरच्या केसेस तुम्ही मागे घेतल्या नाहीत, मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकीकडे जाहीरपणे सांगायचं की आम्ही जे काही राजकीय गुन्हे आहेत ते जरूर मागे घेऊ, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, हे सगळं जाहीर करायचं. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या शब्दामध्ये त्याची री ओढायची, पण प्रत्यक्ष काही करायचं नाही, हे कुठेतरी खटकत. मग आता सगळे राजकारणी बसलेलेच आहेत, म्हणजे भाजपमध्ये बसलेले आहेत, शिवसेनेतले बसलेले आहेत, राष्ट्रवादीमध्ये बसलेले आहेत, काँग्रेसमध्ये बसलेले आहेत. हे बसलेले राजकारणी जे आहेत हे याच्यामध्ये काय आपल्याला कुठल्या प्रकारचं तेल टाकता येईल, आग भडकवता येईल, आपली पोळी कशी भाजून घेता येईल याचा विचार करणार. मग आज जे भारतीय जनता पार्टीमधले जे वक्ते, प्रवक्ते, पदाधिकारी देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलाल तर खबरदार असा जो इशारा जरांगे पाटलांना देत आहे, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी नीट सबुरीने राहावं. आता निवडणुकीचा काळ आहे म्हणून देवेंद्र फडणवीस जे काही सर्वोच्च नेते महाराष्ट्रातले म्हणून जे काही मार्गदर्शन करतात, ते काय मार्गदर्शन करतात, त्यांनी काय केलेलं आहे? त्यांनी असं सांगितलेलं की हे आंदोलन जसं 2014 ते 19च्या दरम्यान झालं होतं आंदोलन, 57 मोर्चे निघाले, ते मूक मोर्चे निघाले, खूप मोठा असंतोष मराठा समाजामध्ये पसरला होता. तरी देखील 2019च्या निवडणुकीमध्ये आपल्याला यश मिळायचं होतं, ते मिळालंच, आपल्या मतांवर काही परिणाम झाला नाही. मग हे जे सोशल फॅब्रिक असतं त्याचा वोटिंगवर काही परिणाम होत नाही, असं साधं सरळ सूत्र फडणवीस हे जाहीरपणे मांडतात.
मग त्यांनी कार्यकर्त्यांसमोर बोलताना अनेकदा हे मांडलेलं आहे. मग विशेषतः ज्या वेळेला एकनाथ शिंदे, ajitpawar यांच्यासह जे काही आयात महायुतीच्या निमित्ताने झाली, मग कार्यकर्त्यांमध्ये काय होणार आहे? एकतर वैचारिक मतभेद होणार, दुसरीकडे मराठा कार्यकर्ते, OBC कार्यकर्ते असं म्हणून काय होणार? मग त्यांची जर जातनिहाय एकजूट झाली तर आपल्याला ती समस्या निर्माण होणार. मग म्हणून देवेंद्र फडणवीस हे नेहमी सल्ला देतात. ते सल्ला असा दिला त्यांनी की तुम्ही असं काही बाळगू नका, राजकारणामध्ये, निवडणुकीच्या कुरुक्षेत्रामध्ये हे असं सगळं चालत असतं, परंतु मतदार मग तो कोणत्याही जातीचा असो, तो पक्षाची पात्रता, योग्यता लक्षात घेऊनच मतदान करत असतो. त्यामुळं कार्यकर्त्यांनो तुम्ही विचलित होऊ नका. मग आता हा जो सल्ला आहे हा राजकीय शहाणपणाचा सल्ला आहे आणि तो आपण तो रास्त म्हटला पाहिजे. परंतु त्यांनी जसं आता काल अनेक म्हणजे जरांगे पाटलांच्या जेवढ्या जेवढ्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये अनेक मंत्री आले आणि गेले, पण देवेंद्र फडणवीस यांचा आंतरवाली सराटीमध्ये येण्याचं काही धाडस झालं नाही. का झालं नाही? कारण की त्यांना ती माफी मागावी लागली होती. आपल्याबद्दल असंतोष आहे. जालना बुलढाणामध्ये ज्यावेळेला शासन आपल्या दारी कार्यक्रम व्हायचा होता त्याच्या आधीच हे घडलेलं आहे आणि आपणच ते जाणीवपूर्वक घडून आणलं, हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, मग ते आपल्यावर लोकांचा असंतोष आहे, मग आपण तिथं जायचं कशाला? खरं तर व्यक्तिशः देवेंद्र फडणवीस यांनी ते धारिष्ट करायला पाहिजे होतं, नेते म्हणून करायला पाहिजे होतं की तुम्ही स्वतः व्यक्ती म्हणून काही कळ लावलेली नाही, तुम्ही आग लावलेली नाही, तुम्ही कुठलाही असा भेदाभेद केलेला नाही, उलट तुमच्या काळामध्ये तुम्ही आरक्षण दिलेलं आहे, तसा ठराव तुम्ही केला होता कोर्टामध्ये, तुमचं ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आज तुम्ही जे उच्च रवामध्ये जे सगळं सांगताय मराठा आरक्षणाबद्दलचं की तुम्ही काय केलेलं आहे ते, मग तुम्हाला या आंदोलना जरांगे पाटील यांच्यापासून दूर राहायचं काहीच कारण नव्हतं, पण तुम्ही दूर राहिलात ते, तर त्याचा हा सगळा म्हणजे तुमचं जी काही सार्वजनिक वर्तणूक आहे या संदर्भातली आणि बाहेर तुम्ही मीडियाला वेगवेगळ्या पद्धतीचे बाईट देत होता, तर त्याचा सगळा परिपाक. बरं, आता मनोज जरांगे पाटील हे काही म्हणजे परंपरेने आलेले राजकारणी नेते किंवा सामाजिक नेते असे काही नाही आहेत ते. त्यांनी जे काही केलेलं आहे त्यांची शिवबा संघटना आणि त्यातून ते घडलेलं आहे आणि त्यांची जी मागणी आहे ती अगदी लोकांच्या पोटातली मागणी त्यांनी ती डोक्यात टाकली आणि त्यांना तो लाखोंचा जनसमुदाय त्यांच्या मागे उभा करता आला.
हे एवढंच घडलेलं आहे. परंतु ते काही फार परिपक्व किंवा प्रगल्भ किंवा बुद्धिनिष्ठ असं काय तुमच्या सगळ्या त्या भाषेमध्ये जे काही शब्द वापरायचे तशा त्या व्याख्येमध्ये ते कुठंच बसत नाही. आता त्यांचे जे काही उणे दुने किंवा जे काही पाहतात आहे सगळेजण आणि त्याच्यावर प्रचंड टीका होत आहे, तर ती जरांगे पाटील आहे तसं आहे. मग त्यांची भाषा काय, त्यांचं बोलणं काय, मग त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, ajitpawar, एकनाथshinde यांना जे काही आई बहिणी येऊन जे काही चार शिव्यांची लाखोली वाहिली, हे सगळं लोक बघतात आहे. त्याच्यामुळं त्यांच्यातलं उणेपण काय आहे हे तुम्ही त्याचं भांडवल करून त्याला तुम्ही काही उत्तर द्यायचे काही त्याची काही गरज नाही आहे. बरं, तुम्ही स्वतः हे उत्तर देत नाही आहे, तुमचे जे काही समर्थक आहेत ते उत्तर देतात आहे, ते सगळे जे काही पोपट ओरडतात आहे ते उत्तर देतात. त्याच्यामुळे यांचे बोलावते धनी कोण आहेत हे लोकांच्या लक्षात येतं. लोक तसा आरोप करतात, तुमचं नाव घेतलं जातं. आता ते गुणरत्न सदावर्ते ते तर काय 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 कशा पद्धतीने बोलतात, वागतात. अगदी हे जे काही परवाचं 24 तारखेचं आंदोलन सुरू करायचं म्हटलं होतं त्यावेळेला ते कोर्टामध्ये गेले, रस्ता रोको शांततेत झाला पाहिजे हे जरांगे पाटलांना तिथं हमी द्यावी लागले. हे कायदेशीर बाज हा सांभाळला गेलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत कुणाचा असण्याचं काही कारणच असू शकत. परंतु तुमची प्रत्येक कृती म्हणजे तुम्ही वारंवार असं म्हणायचं ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावू देता, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावू देता, मग छगन भुजबळांना जवळ करायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्याचा कुठल्याही पद्धतीचा इन्कार करायचा नाही, काय नाही काय नाही. हे सगळं तुम्ही जे करताय, रमेश पडळकर असतील, अमुक असतील, तमुक असतील, यांना हे करायचं, पण अशा पद्धतीने. आणि इकडं मुलाखतींमध्ये वगैरे तुम्ही जो काही आविर्भाव एकदम सर्व समता वगैरे हे सगळं जे काही बोलता, तर त्याच्यामुळं तुम्हाला कोणी अनाजी पंत म्हटलं, कोणी टरबूजा म्हटलं, कोणी फडतूस म्हटलं, कोणी काय म्हटलं, तुम्हाला सातत्याने ट्रोल केलं गेलं. मग ते ट्रोल करण्यामध्ये भले आता ते तुमच्या बाजूला येऊन बसलेले अजित पवार असतील किंवा बाकीचे अजून कोणी असतील, हे सगळे असतील आणि आजचे विरोधक देखील असतील, हे जरी सगळे असले तरी एक जगात आपण जसं म्हणताय, म्हणजे देवेंद्र फडणवीस जसं म्हणतात की जगातला सर्वात मोठा पक्ष, त्या मोठ्या पक्षाची तेवढीच मोठी जबाबदारी देखील आहे. आणि मग ते जसं मग पूर्वी ते हिंदू मुस्लिम किंवा मुस्लिम धार्जिनं किंवा अमुक काँग्रेस कशी वाईट होती वगैरे हे जसं सगळ्यांनी पाहिलेलं आहे, तसं आता मग दुसरं काय प्रत्यंतर येत आहे. आता धर्माधर्मामध्ये झालं ते अधूनमधून सुरू होतं, उफाळून आणलं जातं ते, आता जाती जातींमध्ये करायचं. आणि मग एकीकडं बोलताना सोशल फॅब्रिकचा परिणाम होत नाही असं सांगत असताना म्हणजे आपल्याला काय आपल्याला पाहिजे ते करता येणार आहे.
असं म्हणायचं. मग अशोक चव्हाण असतील, अमुक असतील, तमुक असतील, सगळे काँग्रेसमधले जे भ्रष्ट मराठे नेते आहेत त्यांना आपल्यामध्ये घ्यायचं, त्यांना म्हणायचं की तुम्ही मतांची बेरीज विसरू नका, कारण मिशन 45 हे सक्सेसफुल करायचं आहे. बरं, आम्ही जे उमेदवार देऊ तेच तुम्हाला उमेदवार, तुम्हाला त्याच्यावर निवडणुका लढवायच्या आहेत वगैरे वगैरे, असं जे सगळं सांगायचं, हे सगळं बाहेर येत नाही काय, लोकांमध्ये येतं आहे. आता जरांगे पाटील यांच्या दृष्टीने तुमचं राजकारण हा काही टीकेचा खरं तर विषय होऊ शकत नाही, पण जरांगे पाटील यांनी ते बोललेले आहेत. आता जरांगे पाटलांना ते बोलायचा किती अधिकार आहेत वगैरे हा भाग वेगळा, परंतु जरांगे पाटील यांच्या तोंडातून कोण बोलतंय तर ते sharadpawar बोलतात आहे का, uddhavthackeray बोलतात आहे का, प्रकाश आंबेडकर बोलतात आहे का, rajthackeray बोलतात आहे का, कोण बोलतंय याच्याविषयी तर्क वितर्क लावून त्याच्याविषयी कधी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शब्दबाण हे पक्षाच्या नेत्यांकडून तुमच्या ते द्यायला लागलेले आहेत सगळे. मग आता आपण त्या परिस्थितीचा म्हणजे तुम्ही ज्या वेळेला विरोधात म्हणजे मध्यंतरीच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्या वेळेला मविआच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेते होता त्यावेळेला तुम्ही हेच केलेलं आहे प्रत्येक बाबतीमध्ये. तर आता हे लोक तेच करतात. म्हणजे काय आहे की शेवटी काय sharadpawar असतील, uddhavthackeray असतील किंवा तुम्ही असाल, सगळेजण काय करतात आहे की पेटून द्यायचं व्यवस्थित, याला सांभाळ त्याला सांभाळ, हे सगळं करायचं आणि आपलं मस्त बघत राहायचं. मग आता तुमची आई बहीण काढण्यापर्यंत जर असं कोणी एखादा प्रसंग येत असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला जबाबदार तुम्हीच आहे ना. तुमचं जे गलिच्छ राजकारण आहे तेच तुमचं जबाबदार आहे. आता अनेक त्या shivsena भाजपच्या म्हणजे त्या 2014-19च्या काळामध्ये शेतकऱ्यांचा संप झाला होता. तो संप मोडीत काढण्यासाठी या शेतकरी नेत्याला जवळ कर, त्याच्या कानामध्ये गप्पा मार, त्याला फोड, म्हणजे ती उग्रता जी होती काही शेतकरी आंदोलनाची त्याची धग कमी करण्यासाठी तुम्ही हे भेदाभेदाचं राजकारण केलं. मग आज Manoj Jarange पाटील यांना असं जर वाटत असेल की ते अजय बारसकर, त्या वानखेडेबाई यांच्या मागे तुम्ही आहात, तर त्या चूक काय? त्याचा तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या पक्षाच्या वतीने, पक्ष प्रवक्त्यांच्या वतीने असा केली की खुलासा एकदाचा करून टाकायला पाहिजे की आमचा काही त्याच्याशी संबंध नाही. बरं, आता ज्यांच्याकडून चुकतंय, ज्यांच्यामध्ये उणेपण आहे, त्यासाठी तुम्ही त्याला दुगाण्यासाठीची काही गरज नाही ना.
मग आता जरांगे पाटील यांना समजून सांगणार कोण? त्यांना जो काही साहजिकपणाचा जसा सल्ला जो आहे तो देण्याचा अधिकार असलेला राजकारणी माणूस कोण आहे महाराष्ट्रामध्ये? तर तो कुणीच नाही, हेच त्याचं उत्तर आहे. आता ते बच्चू कडू वगैरे काही लोक आता ते आत्ता दुपारी काही प्रतिक्रिया देत होते ते की जरांगे पाटलांनी आंदोलनाचा मूळ हेतू आणि त्याच्या पद्धतीने जे काही चाललेलं आहे ते त्याच्यातून भरकटून जाऊ नये, हे विनाकारण वेगवेगळे मुद्दे उपस्थित करून त्याच्यात जाऊ नये, थोडासा संयम बाळगला पाहिजे आणि तो रास्त सल्ला आहे. तर आता एवढी मोठी प्रसिद्धी, एवढा मोठा झपाटा, एवढं मोठं संघटन तुमच्या एका शब्दावर जर होत असेल तर ते शब्द हे किती लाख मोलाचे आहेत हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि जर कुणी आणून देत असेल तर त्याचं थोडंफार ऐकलं देखील पाहिजे. तुमच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत समाजाच्या संबंधी त्याच्याबद्दल तुम्हाला जे म्हणायचं आहे तो अधिकार तुम्हाला दिलेलाच आहे आणि तो तुमचा रास्ता असल्यामुळे गोरगरीब मराठे, शेतकऱ्यांचे प्रश्न, बेकारी, जातीय विषमता हे सगळं मान्य केलं लोकांनी. बरं, तुम्ही मराठ्यांबरोबर मुस्लिमांचं आरक्षण दिलं पाहिजे म्हणता, धनगरांचं दिलं पाहिजे म्हणता, OBC समाजाला त्यांच्या व्यथा देखील तुम्ही बोलून दाखवता, हे सगळं चांगलं करताय तुम्ही. परंतु ह्या राजकारण्यांच्या भरीला म्हणजे त्यांना बळी पडून जर काही तुम्ही असे परस्पर जर काही गोष्टी करायला लागला तर जे काही आंदोलनाचं भजं व्हायचं ते होऊन जाईल. आता तुम्ही निघालेला mumbai ला, आता त्याच्यामध्ये तुमच्या जीवाला जर बरं वाईट काही झालं तर त्याची जबाबदारी कुणावर? तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून शांतपणे शांतपणे Manoj Jarange पाटील यांनी पुढं नेलं पाहिजे हे आंदोलन. त्यांच्या मागे लाखो समाज आहे, हे कुठेतरी याचं तारतम्य याचं बाळगलं गेलं पाहिजे. आणि जे काही आरोपांच्या जंत्री, ह्या व्हिडिओ ऐको, ते फुटेज ऐको, अमुक कर तमुक कर, इतके पैसे घेतले तितके पैसे खाल्ले, शेण खात नाही असा राजकारणी आहे का? असा समाजकारणी अपवादानेच सापडतात. आता मराठा समाजाचे जसे आंदोलनं सुरू झाले, मग मधल्या काळामध्ये तुमच्यामध्ये तू तू मैं मैं अनेकदा झालेले. ह्या समन्वयकांनी आपलं दुकान लावलं, त्यांनी जमीन कमवल्या, त्यांनी अमुक केलं तमुक केलं, हे केलं ते केलं. पण मूळ जो म्हणजे जे राजकारणी जे करतात तेच जर समाजकारणी करायला लागले तर मग जे खरे अर्थाने पीडित आहेत त्या लोकांनी बघायचं कुठं? तर हाच खरा प्रश्न आहे. आणि व्यवस्थेमध्ये ही जी काही सडलेली भ्रष्ट माणसं आहेत या ना त्या प्रकारची ती माणसंच ही खरी ह्या समाजाची व्यवस्थेची शत्रू आहेत, हे तेवढं खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.